गेल्या 5 वर्षांपासून गाजत असलेल्या दिशा सालियन मृत्यू प्रकरणात मोठा ट्विस्ट आलाय. दिशाचा मृत्यू अपघातीच असल्याचं मुंबई पोलिसांनी हायकोर्टात स्पष्ट केलंय. परिणामी आमदार आदित्य ठाकरेंना क्लीन चिट मिळण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे राणे पिता पुत्रांनी माफी मागावी अशी मागणी विरोधकांनी केली.
ज्या ज्या कोणी आरोप केले माफी मागणं गरजेचं आहे.
पिक्चर अभी बाकी है, पूर्ण पिक्चर अजून संपलेला नाही.
दिशा सालियान मृत्यू प्रकरणात आमदार आदित्य ठाकरेंना मोठा दिलासा मिळालाय, कारण दिशाचा मृत्यू अपघातीच असल्याच्या निष्कर्षावर मुंबई पोलीस ठाम आहेत. दिशाची हत्या किंवा तिच्यावर लैंगिक अत्याचार झाल्याचे कोणतेही वैद्यकीय आणि वैज्ञानिक पुरावे समोर आले नसल्याचं पोलिसांनी कोर्टात सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रात म्हटलंय. त्यामुळे या प्रकरणात आदित्य ठाकरेंवर आरोप करणाऱ्या nitesh राणेंनी नाक घासत माफी मागावी अशी मागणी ठाकरेंच्या शिवसेनेने केली आहे. मृत्यू होण्याआधी दिशा सालियनवर लैंगिक अत्याचार नाही, लैंगिक अत्याचार झाल्याचे वैद्यकीय आणि वैज्ञानिक पुराव्यातून सिद्ध झालेलं नाही. आदित्य ठाकरे यांचा दिशाच्या मृत्यूशी संबंध असल्याचे पुरावे नाहीत. दिशाची हत्या झाल्याचा कुठलाही वैद्यकीय आणि वैज्ञानिक पुरावा नाही. डोक्याला मार लागल्यानं दिशाचा मृत्यू झाल्याचा शवविच्छेदन अहवाल पोलिसांनी केलेल्या तपासाव्यतिरिक्त काहीही आढळलेलं नाही.
सगळ्यात आधी देवेंद्र फडणवीस यांनी माफी मागायला पाहिजे. त्यानंतर तो कोणते नारायण राणेंचा एक मुलगा आहे बघा मंत्री, एवढा आहे बघा तो काहीतरी बडबडत असतो नेपाळ्यासारखा, त्याने माफी मागायला पाहिजे नाक घासून, त्याने नाक घासून माफी मागायला पाहिजे. ज्या ज्या कोणी आरोप केले आणि बदनामी केली, प्रत्येकानं नैतिकतेच्या मुद्द्यावर माफी मागणं गरजेचं आहे.
दिशा सालियनचे वडील ज्यांनी स्वतःची मुलगी गमावली ते पण काय राजकीय आरोप करणार आहेत का? ते स्वतःच्या त्यांनी जे ॲफिडेव्हिट जे त्यांनी कोर्टामध्ये केलं त्याच्यामध्ये त्यांनी aaditya thackeray, डिनो मोरिया या सगळ्यांची नावं दिशा सालियनच्या वडिलांनी घेतलेली आहे, एक लक्षात घ्या. आणि म्हणून मी एवढंच सांगेन की पिक्चर अभी बाकी है, पूर्ण पिक्चर अजून संपलेला नाही.
दिशाचे वडील सतीश सालियान यांच्याकडनं हायकोर्टामध्ये रीट याचिका दाखल करण्यात आली आहे. दिशाच्या मृत्यूचा तपास पुन्हा एकदा सीबीआयकडनं व्हावा, यात आदित्य ठाकरे यांचं काय कनेक्शन आहे याचाही तपास व्हावा अशी मागणी केली होती. पण दिशा सालियानचा मृत्यू अपघातीच असल्याच्या निष्कर्षावर मुंबई पोलीस ठाम असून सतीश सालियान यांची याचिका फेटाळण्याची मागणी केली आहे.
दिशा सालियनच्या वडिलांनी दाखल केलेल्या याचिकेला मुंबई पोलिसांचा विरोध. क्लोजर रिपोर्ट दाखल करण्यात आलाय. संबंधित SITचे निष्कर्ष पूर्वीच्या तपासातील निष्कर्षांशी सुसंगत आहेत. SIT पुढील तपास करत असल्यानं ही याचिका फेटाळून लावावी.
मला वाटतं आपण जो प्रश्न विचारलेला आहे, आपल्याला माहित आहे की गेले 5 वर्ष अनेक लोक बदनामीचा प्रयत्न करत होते, ठराविक लोक. तेव्हाही त्याच्यावर काही बोललो नाही आणि आजही मला बोलायचं नाहीये, कारण ज्या विषयाची दूर दूर संबंध आणि ज्या विषयाची मला माहितीही नाहीये त्याच्यावर बोलून काही उपयोग नाही.
दिशा सालियन प्रकरणामध्ये षडयंत्र रचून त्यावेळेस uddhav thackeray सरकार होतं आणि म्हणून त्या काळामध्ये सगळे पुरावे, कारण पोलीस त्यांचे वाजेसारखे प्यादे होते त्यांच्याकडे, सरकार त्यांचं, सगळे पुरावे नष्ट करण्याचं दुष्कर्म uddhav thackeray सरकारच्या कालखंडात झालं.
आपल्या लेकीनं आत्महत्याच केली, तिची बदनामी थांबवा असे तिचे वडील 5 वर्षांपूर्वी बोलायचे. आता त्याच सतीश सालियान यांनी आपल्या मुलीची अत्याचार करून हत्या झाल्याचा दावा करत नव्यानं याचिका दाखल केली होती. मुंबई पोलीस आणि माजी महापौर किशोरी पेडणेकर यांनी आपल्यावर दबाव टाकल्याचा दावा त्यांनी याचिकेतनं केला होता. पण दिशाचा मृत्यू अपघातीच असल्याचं पोलिसांनी पुन्हा एकदा स्पष्ट केलंय.
ते म्हणतात ना, एखाद्या व्यक्तीला संघर्ष करावा लागतो काही काळ, पण त्या भट्टीतून ते तावून सलाखून निघाले. म्हणजे असं बिनबुडाचा आरोप करायचं, कोणाला तरी जीवनातून उठवायचं, शेवटी सत्य परेशान हो सकता है लेकिन पराजित नहीं हो सकता, अशी जी काही भावना आपल्याला एखाद्या बाबतीत येते, तसंच एक अनुभव या बाबतीत पण आला. जे सत्य होतं ते जनतेसमोर आलं.
आता त्यांच्याकडे दोन संधी आहेत. एक, आदित्य ठाकरेजी तुम्ही माफी मागावी की तुम्ही चुकीची माहिती देत होता लोकांना, लोकांची सुद्धा माफी त्या ठिकाणी मागावी, नाहीतर मग सरकारने यांच्यावर कुठेतरी कारवाई करावी की हे गेले अनेक वर्ष इलेक्शनसाठी तिथं खोटं बोलत होते, नाहीतर लोकांची, तमाम लोकांची माफी खोटी माहिती दिल्याबद्दल त्यांनी त्या ठिकाणी मागावी, असं या ठिकाणी मी आव्हान करतो.
दिशा सालियानचा 8 जून 2020 रोजी एका 14 मजल्याच्या इमारतीवरनं पडल्यानं मृत्यू झाला. तेव्हा केंद्रीय तपास यंत्रणांनी दिशाची आत्महत्या असल्याचा निष्कर्ष काढला होता. आता या प्रकरणी राज्य सरकारला 2 आठवड्यात भूमिका स्पष्ट करण्याचे निर्देश दिलेत.
बघा, यामध्ये कुठल्याही पद्धतीचं क्लोजर रिपोर्ट हा SITने दिलेला नाही. यामध्ये या सदर प्रकरणामध्ये अजूनही इन्व्हेस्टिगेशन चालू आहे. कुठल्याही पद्धतीचा आपण क्लोजर रिपोर्ट याच्यामध्ये दिलेला नाही.
बघा, माझ्या माहितीप्रमाणे पोलीस तपास अजून संपलेला नाहीये. पोलीस कुठल्या निष्कर्षापर्यंत आलेले नाहीयेत, ही माझी माहिती आहे. निवडणुकीच्या वेळेला मतदान वाढलं म्हणून खोटी याचिका केली, कोर्टाने ती नाकारली आणि त्याचा विरोधकांनी सांगितलं आम्हाला कोर्टावर विश्वास नाही. त्यामुळे याच्यामध्ये जर समजा एखादा निर्णय आला तर तो त्यांना मान्य असणार आहे का, याची स्पष्टता सुद्धा त्यांनी द्यायला पाहिजे.
दिशा सालियाननं हे जग सोडून 5 वर्ष लोटली आहेत, पण तिच्या मृत्यू प्रकरणाची फाईल पुन्हा पुन्हा ओपन होत असते. सध्या या प्रकरणी राज्य सरकारनं SIT स्थापन केली आहे. मुंबई पोलिसांनी दिशाची आत्महत्याच असल्याचं स्पष्ट केलं असलं तरीही SIT तपासाअंती काय निष्पन्न होईल हे वेळच ठरवेल. Bureau report, Pudhari news.